हॅलो, नमस्कार. तर मी आज thirty first special chicken तवा पुलाव बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत अर्धा किलो आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चिकनचे बारीक असे पीस करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पातेलं गॅसवर ठेवलं आहे, ते तापवून त्याच्यात पाणी टाकून तापवून घेतलेलं आहे. त्याच्यात मी खडे मसाले टाकले आहेत. तर मी इथे लवंग, इलायची, तेजपत्ता, शहाजिरे आणि मीठ टाकलं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यात तांदूळ, धुतलेले तांदूळ टाकून घेत आहे आणि ते सर्व मिक्स करणार आहे. त्याच्यात मी तूप पण ॲड केलेलं आहे. तर तुम्ही हा तवा पुलाव नक्की ट्राय करून बघा, खरोखर खूप छान झालेला. आणि तुम्ही थर्टी फर्स्ट स्पेशल काय बनवलं ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर तर इथे पाहू शकता भात छान असा रेडी झालेला आहे. तर त्याच्यानंतर मी इथे कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेले आहे. चार टोमॅटो आणि चार कांदे कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कढईत मी आता इथे टाकत आहे तेजपत्ता आणि दालचिनी. ते तडतडल्यावर त्याच्यावर त्याच्यात मी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरच्या मी दोन तीन टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर कांदा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला, त्याचा कलर बदलला की त्याच्यामध्ये याच्यात मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे दोन चमचे. तर ती आलं लसूणची पेस्ट पण चांगली व्हायला द्यायची आहे, चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात टोमॅटो ॲड केलेला आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल माझ्या, तर चॅनल माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. कोणीच चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, व्हिडिओ बघताहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. तर जसे तुम्ही मोठ्या यूट्यूबर्सना सपोर्ट करता तसं छोट्या यूट्यूबर्सना पण सपोर्ट करा. तर इथे मी टोमॅटो ॲड केलेला आहे. आता मी नवीनच असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो बोलण्याचा वगैरे, पण हळूहळू होऊन जाईल, शिकून जाईल. पण तुम्ही जर सपोर्ट केला तर मी असंच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे मी टोमॅटोमध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणजे टोमॅटो लगेच गळून जाणार.
आता कांदा आणि टोमॅटो चांगले गळून गेलेले आहेत, चांगली पेस्ट झालेली आहे त्याची. तर त्याच्यामध्ये सर्व मसाले मी ॲड करत आहे. तर इथे लाल तिखट घेतलेलं आहे मी अंबारीचं आणि इथे चिकन मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि घरगुती मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण पण थोडासा टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये ते मिक्स केल्यावर त्याच्यामध्ये मी इथे चिकन ॲड करत आहे. चिकनचे बारीक पीस करून घ्यायचे म्हणजे चिकन लगेच शिजतं, मोठे असले का जरा शिजायला प्रॉब्लेम होतो. तर हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. बघू शकता तुम्ही किती छान दिसतं आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला चांगलं शिजवून घेणार आहे. आणि पाहू शकता इथे किती छान कलर आला आहे चिकनला. आणि चिकन पण इथे शिजलेलं मी शिजवून घेतलेलं आणि चांगलं शिजलेलं पण. तर त्याच्यात थोडंसं पाणी मी ॲड केलं आहे, म्हणजे थोडी ग्रेव्ही टाईप होऊन जाईल आणि सर्व भात त्याच्यामध्ये भाताला ग्रेव्ही लागेल म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलेलं. आणि इथे भात रेडी झालेला भात मी ह्याच्यात टाकून घेत आहे ग्रेव्हीमध्ये. संपूर्ण भात मी इथे टाकणार आहे. नंतर मी त्याला मिक्स करणार आहे चांगल्या प्रकारे. तर व्यवस्थित सगळा भात मिक्स करायचा आहे, सर्व भाताला ती ग्रेव्ही लागली पाहिजे. तर मी इथे कोथिंबीर ॲड करत आहे भातामध्ये आणि ती मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी इथे तर इथे रेडी झाला आहे चिकन तवा पुलाव. या.